नमस्कार, welcome back to my channel Rasika's Food Lab. आज आपण ह्या मिरचीची साईड डिश बनवणार आहोत. ही मिरची जनरली विंटरमध्येच आपल्याला मिळते आणि तिखट नसते, ही कमी तिखट असते जरी लाल दिसली तरी. सो आपण ह्याला रिंग शेपमध्ये कट करून घेणार आहोत आणि त्यातल्या ज्या बिया आहेत ते काढून घेणार आहोत. ही मिरची जी आहे ना, ही गरम गरम भाकरीबरोबर, ही जी साईड डिश आपण बनवणार आहे ती गरम भाकरीबरोबर किंवा गरम चपातीबरोबर खूपच टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सो मी ह्या अशा रिंग शेपमध्ये हे कट करून घेतलं आहे ह्या मिरच्या सगळ्या, आणि लसूण पण मी कट करून घेतला आहे. हा साधारण दोन कांदे मला लसणाचे लागले. आता मी तेल घालून घेते. तेल थोडं गरम झालं की त्यात आपण मोहरी, जिरं घालून घेऊ. सो मी मोहरी ॲड करते. मोहरी थोडी तडतडली की जिरं, मेथीचे दाणे आणि थंडी असल्यामुळे तीळ हे खायचे असतात म्हणून तीळ आणि हिंग हे घालून थोडं मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झाल्यावर हे लसूण जे आपण चिरलेली ती आपण मिक्स करून घेणार आहे आणि आल्याचे तुकडे हे पण थोडे हलके शिजले की, करपवायचे नाही आहेत, हलके शिजले की त्यात ही मिरची जी आहे आपण कट करून घेतलेली ती ॲड करून घेऊ. हे आपल्याकडे जर भाजी नसेल, झटपट काहीतरी बनवायचं आहे, काहीतरी वेगळं खायचं आहे, तर हे पटकन बनवून तुम्ही पटकन चपातीबरोबर भाकरीबरोबर आरामात खाऊ शकता. सो हे थोडं मिक्स झालं, छान तेलाचा हे सगळीकडे आला, त्यावर आपण आता मीठ घालू. मीठ घालून मिक्स केल्यावर हे प्लेन विनेगर आहे, एक आंबटपणासाठी, एक खट्टा. जर तुमच्याकडे विनेगर नसेल तुम्ही लिंबूही पिळू शकता. सो हे आता थोडं पाणी दिसतंय, हे आटेपर्यंत आपण मीडियम फ्लेमवरती ठेवू आणि छान मिक्स करत राहू. येस, सगळीकडे कोटिंग लागलेलं आहे मस्तपैकी. आपली ही डिश रेडी झालेली आहे. चला सर्व करून घेऊया. ही एकदम सोपी आहे आणि खूप टेस्टी पण आहे. गरम गरम भाकरीबरोबर, मस्त गरम गरम पराठ्याबरोबर, चपातीबरोबर ही आरामात तुम्ही खाऊ शकता. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करा आणि कशी वाटली रेसिपी ही मला लाईक, शेअर, कमेंट करून कळवा. Thank you.